भर जहागीर येथे विजेच्या धक्क्याने गाय दगावली, शेतकऱ्यांचे 40,000 रुपयांचे नुकसान. रिसोड तालुक्यातील भर जहागीर येथील गावातील गुरांच्या कोंडवाड्याजवळील उघड्या रोहित्राचा विद्युत प्रवाहाचा शॉक लागल्याने महादेव गरकळ यांच्या मालकीच्या गायीचा मृत्यू झाल्याची घटना 10 जून 2024ला सायंकाळी घडली. भर जहागीर येथील गुरांच्या कोंडवाड्यानजीक गावठाण फिडरचे विद्युत रोहित्र आहे. मागील अनेक वर्षापासून सदर विद्युत रोहित्र उघडे असल्याने अनेकदा शॉर्ट सर्किटच्या घटना घडल्या आहेत. दरम्यान सोमवारी महादेव आनंदा गरकळ हे आपल्या मालकीची 6 वर्ष वयाची लाल कंधार जातीच्या गायीला पाणी पाजण्यासाठी गोठ्यातून सोडले. यावेळी गाय रोहित्राला खेटली आणि अचानक गायीला विजेचा झटका लागला. गायीला विद्युत प्रवाहाचा झटका लागताच सुधीर साठे याने गायीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत विद्युत रोहित्राचे घोडा ओढला, परंतु विद्युत प्रवाहाचा जबर झटका लागल्याने गायीचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने महादेव गरकळ यांचे सुमारे 40,000 रुपयांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे शेतकऱ्याला शासकीय मदत मिळावी अशी मागणी होत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.